नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. डबल महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेख यांनी मारले कोडचवाडचे कुस्ती मैदान. दुसऱ्या क्रमांकाच्या कुस्तीत कर्नाटक केसरी कार्तिक काटे विजयी. खानापूर तालुक्यातील कोडचवाड येथे श्री कलमेश्वर देवस्थानच्या यात्रोत्सवाच्या निमित्ताने बुधवार दिनांक नऊ रोजी आयोजित कुस्ती मैदानात डबल महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख यांनी कुस्ती मैदान जिंकून कुस्ती शौकीनांचे मनही जिंकले. प्रथम क्रमांकाची ही कुस्ती इराणचा पैलवान सोहिल शेख विरुद्ध डबल महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख यांच्यात लावण्यात आली. पैलवान सिकंदर शेख यांनी पहिल्या मिनिटातच सोहेल शेख याच्यावर ताबा मिळवला. एक लंगी डाव मारण्याच्या प्रयत्नात त्याला खाली खेचले. त्यानंतर सवारी डावावर सोहेल शेख याला चांगलीच धूळ चारली. मध्यंतरची दोन मिनिटे सवारी डाव टाकून त्याला चितपट करण्यासाठी सिकंदर शेख यांनी प्रयत्न केले. अखेर चौथ्या मिनिटाला सवारी डावावरच उजव्या पायात टांग मारून त्याला चितपट केले व कोडचवाड कुस्ती मैदान निकाली केले. प्रथम क्रमांकाची ही कुस्ती खानापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार विठ्ठल हलगेकर, माजी आमदार अरविंद चंद्रकांत पाटील, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष व आखाड्याचे अध्यक्ष प्रमोद कोचेरी, गावातील ज्येष्ठ पंच राजशेखर कोचेरी, शिवसेनेचे के पी पाटील, बसाप्पा हारोकोप, लैला साखर कारखान्याचे एम डी व भाजप नेते सदानंद पाटील, भाजपा प्रधान कार्यदर्शी मल्लप्पा मारिहाळ, अभिनंदन हारोकोप, अर्जुन गौड, सहदेव बडगेर, अशोक गौड, हनुमंत पाटील, शीतल बंबाडी, यशवंत कोडोळी आदी मान्यवरांच्या हस्ते लावण्यात आली. अशाच पद्धतीने दुसऱ्या क्रमांकाची कुस्ती ही डबल कर्नाटक केसरी कार्तिक काठे विरुद्ध राष्ट्रीय चॅम्पियन अमित कुमार पंजाब यांच्यात झाली. या कुस्तीमध्ये अमित कुमार पंजाब यांच्यावर कार्तिक काठे यांनी अवघ्या तीन मिनिटातच घिस्सा डावावर विजय मिळवला. ही कुस्ती भाजपा जिल्हा उपाध्यक्ष व आखाड्याचे अध्यक्ष प्रमोद कोचेरी, अशोक गौड यांच्या हस्ते लावण्यात आली. त्याचप्रमाणे तृतीय क्रमांकाची कुस्ती हल्ल्याळ कंठीरवा केसरी कामेश कंग्राळी विरुद्ध गंगावेश कोल्हापूर तालमीचा पैलवान शुभम कोलेकर यांच्यात झाली. चौथ्या क्रमांकाची कुस्ती गुर्जर सिंग पंजाब विरुद्ध प्रेम कंग्राळी यांच्यात झाली. यामध्ये ढाक डावावर प्रेम कंग्राळी हा विजयी ठरला. तर पाचव्या क्रमांकाच्या कुस्तीत पवन चिकदिंकोप विरुद्ध राजीव पवार यांच्यात झाली. यामध्ये पवन चिकदिंकोप हा झोळी डावावर विजयी ठरला. त्याचप्रमाणे कुस्ती आखाड्यात प्रेम कंग्राळी, निखिल कंग्राळी, पंकज चापगाव, विकास चापगाव, आदिनाथ चापगाव आदी पैलवान विजयी ठरले. या कुस्ती मैदानातील प्रथम क्रमांकाची कुस्ती इराणचा पैलवान सोहिल शेख विरुद्ध डबल महाराष्ट्र केसरी केसरी सिकंदर शेख यांच्यात झाली. यातील हा क्षण.
ಹಾಗೂ ಮೀರಾಸಾವ್ ಮೆಟ್ಗಿ ಇವರು ಕೂಡ ಒಂದ್ ಸಾವಿರ ರೂಪಾಯಿ ಅವರಿಗೆ.
हा? नाही.
ಎಲ್ಲಿದ್ರು ಬೇಗನೆ ಕಣ ಕಡೆ ಬರಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿ. ಈ ಕುಸ್ತಿಗೆ ತುಂಬಾ ಸಹಕಾರ ಮಾಡಿದಂತವರು ನಮ್ಮ ಬೆಳಗಾವಿ ಕುಸ್ತಿ ಸಂಘಟನಾಗಾರರು ಚೇತನ್ ಬುದ್ಧನ್ ಅವರು ಹಾಗೂ Prashant Kangrali N I S coach.
ಬಹಳ ಚೆನ್ನಾಗಿ ಕುಸ್ತಿ ಆಡ್ತಾ ಇದಾರೆ.
ಇವರು ನಮ್ಮ ಕುಸ್ತಿಗೆ ಬಹಳ ಬಹಳ ಸಹಕಾರ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಇವರಿಗೆ ನಮ್ಮ ಕೊಡಚವಾಡ ಕುಸ್ತಿ ಸಂಘಟನಾ ವತಿಯಿಂದ ತುಂಬು ಹೃದಯದ ಧನ್ಯವಾದಗಳು. ರಾಜು ಭಟ್ಟ ಎಲ್ಲಿದ್ದರೂ ಬೇಗನೆ ಬರಬೇಕು.
ಕುಸ್ತಿ ಕೋಚರು ಆ ಕಡೆ ಈ ಕಡೆಯಿಂದ ಸುತ್ತಾಡ್ತಾ ಇರ್ಬೇಕು.
ಧನ್ಯವಾದಗಳು ರಾಜು ಘಟ್ಟದವರಿಗೆ. ಈಗ ಮೊದಲನೇ ನಂಬರ್ ಕುಸ್ತಿ ತುಂಬಾ ಚೆನ್ನಾಗಿ ನಡೀತಾ ಇದೆ. ಸಿಕಂದರ್ ಶೇಖ್ ಹಾಗೂ ಸೋಯಲ್ ಶೇಖ್ ಇರಾನ್ ಇವರ ಕುಸ್ತಿ ಬಹಳ ಚೆನ್ನಾಗಿ ನಡೀತಾ ಇದೆ.
ಮೇಲ್ಗಡೆ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ಕುಸ್ತಿ ಪಟುವಿನ ಹೆಸರು ಸಿಕಂದರ್ ಶೇಖ್, ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಕೆಳಗಡೆ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ಕುಸ್ತಿ ಪಟುವಿನ ಹೆಸರು ಸೋಯಲ್ ಶೇಖ್.
ಮತ್ತೊಮ್ಮೆ ನಮ್ಮ
ಕುಸ್ತಿ ಇನ್ನೇನು ಕೆಲವೇ ಸೆಕೆಂಡ್ಗಳಲ್ಲಿ.
ಈ ನಮ್ಮ ಕೊಡಚವಾಡ ಕುಸ್ತಿಗೆ ತುಂಬಾ ಸಹಾಯ ಮಾಡಿದಂತವರು ನಮ್ಮ ಬೆಳಗಾವಿ ಕುಸ್ತಿ ಸಂಘಟನಾಗಾರರು ಚೇತನ್ ಬುದ್ಧನ್ ಅವರು ಹಾಗೂ ಪ್ರಶಾಂತ್ ಪಾಟೀಲ್ ಅವರಿಗೆ ತುಂಬಾ ಹೃದಯದ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಕುಸ್ತಿ ಕೇಸರಿ ಸಿಕಂದರ್ ಶೇಖ್.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.